नमस्कार, आपण पाहताय फेसबुक लाईव्ह. कालच सोलापूर ते उस्मानाबाद या रेल्वे मार्गास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हिरवा कंदील दाखवलेला आहे आणि या संदर्भात मुख्यमंत्र्यांना ट्विटसुद्धा केलेलं आहे की पंतप्रधानाचे आभारसुद्धा त्यांनी मांडलेले आहेत. या संदर्भात उस्मानाबादकरांच्या काय भावना आहेत हे जाणून घेण्यासाठी आपल्या समवेत आहेत प्रभाकर निपाणीकर. त्यांनी अनेक वर्ष या रेल्वे मार्ग व्हावा म्हणून आंदोलन केलं होतं आणि या संदर्भात प्रतिक्रिया देण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब सुभेदार सुद्धा आहेत. मगाशी आम्ही या संदर्भात फेसबुक लाईव्ह केलं होतं, तेव्हा काही इंटरनेटमध्ये व्यत्यय आला होता, तेव्हा पुन्हा नव्यानं या ठिकाणी फेसबुक लाईव्ह करतो. निपाणीकर साहेब, हे सांगा की कालच पंतप्रधानांनी या ठिकाणी घोषणा केलेली आहे प- सोलापूरच्या सभेमध्ये की सोलापूर ते उस्मानाबाद रेल्वे मार्ग आहे त्यास मंजुरी दिलेली आहे आणि त्या संदर्भात घोषणा सुद्धा केली. काय वाटतंय तुम्हाला या संदर्भात?
नाही, आता माननीय पंतप्रधान मोदी साहेबांनी जे मंजुरी दिलेली आहे त्याबद्दल रेल्वे लोक आंदोलन समितीच्या वतीनं मी त्यांचे आभार मानतो आणि उस्मानाबादच्या जनतेला खूप आनंदाचं वातावरण तयार करून दिलेलं आहे. फक्त त्या आनंदाच्या वातावरणाचा त्याने आता कर्तृत्व दाखवावं लागेल, करून दाखवावं लागेल. त्या आनंदावर विरजण पाडता कामा नये की पैसे नाहीत, बजेट नाही, अमुक नाही. तर या दृष्टीनं मला तर निश्चित वाटतंय.
मुख- मुख्यमंत्र्यांनी सा आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय की सोलापूर ते उस्मानाबाद हा मार्ग आहे तो चौऱ्याऐंशी किलोमीटर राहील आणि जे बजेट आहे ते नऊशे चार कोटी असं दाखवलेलं आहे. या ठिकाणी बाळासाहेब सुभेदार साहेब आहेत, काय सांगा की काय तुम्हाला हा मार्ग होईल असं वाटतं का?
आता आता जे काय घोषणा केलेल्या आहेत मोदींनी, ते घोषणा तात्काळ वगैरे त्याची अंमलबजावणी केली तर ते खरं आहे म्हणता येईल. यापूर्वीही इलेक्शनमध्ये, पाठीमागच्या इलेक्शनमध्ये जे काय घोषणा केल्या होत्या त्यातल्या फिफ्टी पर्सेंट ही घोषणा त्यांच्या पूर्ण झालेल्या नाहीत. यावर जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत अमित शहा यांनी पा पाठीमागच्या हप्त्यामध्ये त्यांनी कबुली पण दिली की आम्ही ही वगैरे सर्व जे काय घोषणा केल्या होत्या त्या हवेत केलेल्या होत्या, हे काय आम्ही करू शकत नाहीत पूर्ण. आणि ही सर्व आमच्याच ज्या काय वरिष्ठ होते भाजपाचे त्यांच्याही पूर्ण म्हणणं होते की तुम्ही असं हवेत बोला काय पुन्हा बघू पुढच्या पुढं. परंतु प्रत्यक्षात ज्यावेळेस ही जे म्हणते लबाडाचं अवतरण जेवल्याशिवाय खरं नाही, तो एकंदरीत प्रकार आहे. जोपर्यंत हे काम चालू होणार नाही तोपर्यंत काय खरं नाही. सध्या मार्चमध्ये उद्या आचारसंहिता लागणार आहे, यांनी काम कसं करणार आहेत? अजून ती जमीन ॲक्वायर करायची ही जी काय प्रक्रिया आहे एकंदरीत ही इलेक्शन तोंडावर बघून यांनी फक्त ही हवेत घोषणा करायला असं माझं तर मत आहे.
लबाडाचं जेवण जे आहे ते जेवल्याशिवाय काय खरं नाही असं सुभेदार साहेबाचं म्हणणं आहे की अजून पंतप्रधानांनी सांगितलं की ह्या रेल्वे मार्गाचं जे भूमिपूजन आहे ते आमच्याच हस्ते केलं जाईल. तर तुम्हाला काय वाटतंय की पंतप्रधान जे बोलतात त्यात तथ्य वाटत नाही, कशामुळे वाटत नाही तथ्य?
नाही ते फक्त नाही नाही त्यांनी भूमिपूजन वगैरे ही जी आहे, आज पाच वर्षामध्ये पाठीमागच्या तुळजापूरच्या सभेमध्ये म्हटले होते की मी पहिल्याच कॅबिनेटमध्ये बाबा काय कुठं धनगराला आरक्षण देईन, मी बाबा काय लगेच तुळजाभवानीचं दर्शन नंतर घ्यायला येईन म्हणले, ज्यावेळेस रेल्वे मार्ग होईल त्यावेळेला. पाच वर्षामध्ये केलं नाही त्यांनी. आता इलेक्शन तोंडावर बघून घोषणा का करायला लागले, पाच वर्षामध्ये का केलं नाही? जर त्याच वेळेला जर मंजुरी देऊन व चालू जर केलं असतं काम, आज रोजी जे काय बजेट आहे थोडं बहुत बजेट देऊन जरी तर सुरुवात जरी केली असती, आजपर्यंत ती कंप्लीट होत आली असती. आता मार्चमध्ये आचारसंहिता लागणार आहे, ह्यांनी काम कुठल्या ह्याच्यावर करणार आहे, ती होऊ शकत नाही.
येत्या मार्च महिन्यात लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता जारी होणार आहे आणि निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सवंग घोषणा केलेली आहे असं सुभेदार साहेबांचं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतं, ही सवंग घोषणा आहे की खरोखरच मोदी बोलतात ते खरं आहे?
नाही, आता कसं आहे, निवडणुका तर डोळ्यासमोर आलेल्या आहेत. हे जर त्यांनी दोन तीन वर्षापूर्वी केलं असतं तर त्याला काही तथ्य मानता आलं असतं, परंतु या निमित्तानं का असेना, या निमित्तानं का असेना हा यांनी बजेटची तरतूद करावी. काही होऊ शकतं, दोन महिन्यात सुद्धा हा प्रश्न सुटू शकतो. त्यांनी जर बजेट दिले, आर्थिक तरतूद दिल्या, सर्वे झालेला आहे. लालू प्रसाद यादवनी तो सर्वे एकोणीसशे दोन हजार आठलाच मंजुरी दिली होती, अकराला हे होऊन तो पूर्ण झालेला आहे तो स सर्वे. त्यामुळं कोणी केलं नाही केलं ह्या वादात आम्हाला पडायचं नाही, पण आम्ही आशा करतोय हे सरकार अच्छे दिनचं आहे, हे सरकार करेल असं वाटतं आणि केलं तर चांगलं आहे त्यांच्या दृष्टीनं, कारण त्यांनी आता अंगावर ओढवून घेतलेलं आहे. जनता जागृत आहे, उस्मानाबादची जनता तर फार मोठी जागृत झालेली आहे, ती फार आशावादी आहे.
मला एक सांगा की तुम्ही गेले अनेक वर्ष की सोलापूर ते जळगाव हा रेल्वे मार्ग व्हावा म्हणून जन आंदोलन सुद्धा या संदर्भात केलेलं आहे, तर हा जर मार्ग मार्गी जर नाही लागला तर तुमच्या आंदोलनाची दिशा पुढची काय राहणार?
हम्म हम्म हो हम्म हम्म नाही, आंदोलन तर आम्हाला छेडावंच लागेल, आंदोलन तर निश्चित करणार. आता आम्ही येणाऱ्या आठवड्यातच मिटिंगची घोषणा लावतोय. मोदी साहेबांनी असं असं घोषित केलेलं आहे, भारताचे पंतप्रधानांनी असं असं केलेलं आहे आणि अशी अशी तरतूद केलेली आहे. ते कधी देता आणि कधी उद्घाटन करता, कधी भूमिपूजन करता, यासाठी आम्ही त्यांना बोलणार आहोत आणि ते मिटिंग घेऊन बोलणार आहोत आणि करा नाहीतर चालते व्हा, हे असं आंदोलन आम्ही चालू करणार.
गेल गेले दोन श दशकं झालं की सोलापूर ते उस्मानाबाद हा रेल्वे मार्ग व्हावा अशी उस्मानाबादकरांच्या जनतेची भावना आहे आणि या संदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा त्या संदर्भात काल घोषणा केलेली आहे. त्यामुळं उस्मानाबादकरांच्या ज्या आशा आहेत ते पल्लवी झालेल्या आहेत आणि हा मार्ग जर मंजूर झाला तर सोलापूर ते जे दिल्लीला जो जाणारा मार्ग आहे तो त्याला आ, आ, जलद गतीने या भागातील लोकांना जाता येईल किंवा सोलापूरहून जे दक्षिणेकडे लोक जाणार आहेत त्यांची सोय होणार आहे. पाहूया हे सरकार काय करतंय. धन्यवाद.